मला मतदान केल्याचा पश्चाताप होणार नाही, चंद्रकांत पाटील यांची कोथरूडकरांना ग्वाही. कोथरूडच्या जनतेने मला प्रचंड प्रेम दिले, त्यामुळेच मी एक लाखाच्या वर मताधिक्याने निवडून आलो. कामाची एकही गोष्ट मी बंद करणार नाही. वादा करतो की मला मतदान केल्याचा पश्चाताप मी कोथरूडकरांना होऊ देणार नाही. निवडणूक झाली की चार वर्षे गायब होणार असे राज्यात काही मतदारसंघात घडते. मी असे न करता माझ्या कामाला सुरुवात केली आहे. गृहनिर्माण संस्थांसह वस्त्यांमध्ये भेट देत आहे. विकास कामांचा वेग देखील आता दुप्पट करणार असल्याचे त्यांनी सांगितले. मंत्रिपदी नियुक्ती झाल्याबद्दल कोथरूडमध्ये स्थानिक कार्यकर्त्यांकडून चंद्रकांत दादांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी दादांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचसोबत अंथरुणाला खिळून असलेल्या रुग्णांची सेवा हा प्रकल्प येत्या पंधरा जानेवारीपासून सुरू करणार आहोत. हा प्रकल्प याआधी कोल्हापूरला सुरू होता, आता पुण्यातही तो संजीवन हॉस्पिटलमध्ये सुरू करत आहोत. त्यात पन्नास खाटा असतील अशी माहिती त्यांनी दिली. पुण्याच्या पालकमंत्री पदाबाबत त्यांना विचारले असता दादा म्हणाले की याबाबतचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे दोन सहकारी घेतील. मी नेहमी पक्ष संघटना सांगते तसं करतो. मला पुण्याला यायला सांगितले त्यानुसार मी पुण्याला आलो. पालकमंत्री पुण्यात व्हावे की अन्य कुठे याबाबत नेतृत्व ठरवेल. गेल्या वेळी मला अमरावती आणि सोलापूर ही दोन जिल्हे देण्यात आली होती, तरी मी आदेशाची अंमलबजावणी केली असे देखील चंद्रकांत दादा यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.